दिवंगत अक्षता म्हात्रे आगासकर या ताईला जलद गतीने न्याय मिळावा आणि त्या नराधमांना मृत्यूदंड व्हावा याकरिता आज ऐरोली विधानसभा मतदारसंघातील कोपरखैरणे ते बेलापूर विधानसभेतील वाशी येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक दरम्यान लॉंग मार्च काढण्यात आला होता. या प्रसंगी नवी मुंबई महिला काँग्रेसच्या जिल्हा अध्यक्षा पूनमताई पाटील यांनी हे प्रकरण सेंट्रल ब्युरो ऑफ इन्व्हेस्टिगेशन अर्थात सीबीआय कडे सोपवण्याची मागणी केली आहे.
आज संपूर्ण नवी मुंबईच्या वतीने आज कोपरखैरणे ते वाशी अ, इथे अ, जन आक्रोश आंदोलन घेण्यात आला होता आपल्या अक्षताताईसाठी आणि तिच्या न्याय न्याय हक्कासाठी. आणि नक्कीच आज आपण बघितलं की वीसहून अधिक दिवस झालेले आहेत आणि त्यांच्यावरती जो अन्याय झालेला आहे आणि त्या नराधमांना फाशीची शिक्षेची मांग या नवी मुंबईकरांकडून होत आहे. आणि त्याचबरोबर संपूर्ण देशाची देखील ही मागणी आहे की त्या नराधमांना जे कोणी याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत त्यांना नक्कीच फाशीची शिक्षा झाली पाहिजे. पण माझी आज विनंती राहील या माध्यमातून आणि मी आज सेंट्रल आणि स्टेट गव्हर्नमेंट जे मिनिस्ट्री आहे, होम मिनिस्ट्री आहे, त्यांना देखील पत्र लिहिलेलं आहे की नक्कीच आज वीसहून अधिक दिवस झालेले आहेत आणि त्यांच्यावरती जी कारवाई होत आहे ती अतिशय स्लो पद्धतीने होत आहे. मला माहिती आहे की पोलीस यंत्रणे ह्याच्यावरती प्रामाणिकपणे काम करत आहेत, पण ज्या पद्धतीने या फास्ट ट्रॅकसाठी आपल्याला जी गरज, जी उपाययोजना लागणार आहे ती अतिशय स्लो प्रोसेस सुरू आहे आणि त्याच्यासाठीच माझी मागणी राहील सेंट्रल आणि स्टेट होम मिनिस्ट्रीला की नक्कीच ही जी प्रोसेस आहे, ही जी कारवाई आहे ती सीबीआयकडे सोपवण्यात यावी. कारण नक्कीच जर सीबीआयकडे गेली तर ह्याच्यामध्ये फास्ट गतीने याच्यावरती ही प्रोसेस होईल आणि नक्कीच आपल्या ताईला लवकरात लवकर न्याय मिळेल अशीच आशा व्यक्त करते.
व्हिडिओ जर्नलिस्ट अथर्व सोबत सुदीप घोलप यांचा रिपोर्ट, PALIKA PRASHASAN, वाशी, नवी मुंबई.